नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. आर्वीकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी गृहत्याग केला आणि प्रव्रज्या स्वीकारली या बाबतीत या व्हिडिओची मध्ये माहिती देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. ज्यावेळी सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी गृहत्याग करण्याचा दृढ निश्चय केला होता, तेव्हा त्यांनी कपिलवस्तू येथेच भारद्वाज यांचा आश्रम होता, या ठिकाणी प्रव्रज्या घ्यावी असे मनामध्ये निश्चय केला. दुसऱ्या दिवशी त्यांनी सकाळी स्नानसंध्या आटोपून ते आश्रमाकडे जाण्याचा त्यांनी बेत आखला. आश्रमाकडे जाताना त्यांनी आपला आवडता घोडा कंठक याला सोबत घेतले आणि कंटक घोड्यावर स्वार होऊन त्यांनी सोबत आपला सेवक छन्न यांनासुद्धा सोबत घेतले. सिद्धार्थ गौतम हे जेव्हा भारद्वाज यांच्या आश्रमाजवळ येऊन पोहोचताच त्यांना त्या ठिकाणी खूप मोठा जनसमुदाय आश्रमाच्या प्रवेशद्वाराजवळ जमा झालेला होता. त्या ठिकाणी एखाद्या नववधूचे स्वागत करीत आहेत अशा प्रकारे त्यांना भासत होते. जेव्हा सिद्धार्थ त्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचले त्यावेळेस दोन्ही बाजूनी दोन्ही कर जोडून सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचे स्वागत करत होते. त्यांचे राजबिंडे रूप त्यांनी पाहून जमलेला जनसमुदाय चोहोबाजूनी त्यांना वेढा देऊन प्रेमासक्त नेत्रांनी प्रत्येकजण त्यांना निहाळत होता. त्यांची हृदये प्रेम भावनांनी उचंबळून आलेली होती. अत्यंत कोमल देखणे रूप, दिव्य लक्षणांनी युक्त असा ऐन तरुण्यात उंबरठ्यावर उभा असलेला, जन्मजात अलंकारांनी युक्त असलेला हा युवक अमृतमय किरणांची वर्षा करत एखाद्या पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे लखनारी सौंदर्य पाहून सौंदर्यवती ललना मोहित होऊन सिद्धार्थाला वशीभूत करून सामावून घेतील अशा आविर्भावात त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. सौंदर्यवती ललना एकमेकीकडे कटाक्ष टाकून दीर्घ श्वास घेत होत्या. अशा प्रकारे सौंदर्यवती ललना भावपूर्ण नेत्रांनी सिद्धार्थांचे अवलोकन करीत उभ्या होत्या. सिद्धार्थ गौतमांनी या आश्रमात येऊन संन्यास घेणे हे प्रत्येकांना उचित वाटत नव्हते. मोठ्या कष्टाने राजकुमार सिद्धार्थाने यांनी त्या सौंदर्यवतींच्या वेडातून मार्ग काढीत आश्रमामध्ये प्रवेश केला. ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम बुद्ध हे जेव्हा परिव्रज्या घेण्यासाठी भारद्वाज यांच्या आश्रमात प्रवेशद्वारातून आत पोहोचल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी त्यांचे आई-वडील राजा शुद्धोधन आणि प्रजापती हे उपस्थित दिसले. ते सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या पूर्वीच येऊन बसलेले होते, कारण प्रव्रजा करीत असताना त्या ठिकाणी आलेले गौतम बुद्धांना आवडणार नाही, त्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला होता आणि ते आश्रमात यापूर्वीच येऊन बसलेले होते. आश्रमात सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना आपले आईवडील दिसताच त्यांनी त्यांचे आशीर्वाद घेण्याचे ठरवले आणि ते आशीर्वाद घेण्यासाठी सिद्धार्थ गौतम बुद्ध राजा शुद्धोधन आणि राणी प्रजापती यांच्याजवळ गेले. त्यावेळेस त्यांच्या अश्रूंचे बांध फुटले. त्यांना काय बोलावे हे सुद्धा कळत नव्हते. राजा शुद्धोधन यांनी आपल्या मुलाला छातीशी कवटाळून घट्ट धरले आणि काय बोलावे हे शब्द फुटत नव्हते. केवळ दुःख आणि दुःखच त्यांना जाणवत होते. नयनातील अश्रूंनी सिद्धार्थांचा अभिषेक केला. हा सर्व प्रकार पाहून छन्ना ज्या ठिकाणी कंठक या घोड्यास बांधले होते त्या ठिकाणी जाऊन धाय मोकलून रडत होता. त्याला आपल्या राजाला पाहून दुःखाच्या भावना अनावर झाल्या. राजाचे दुःख त्याने चेहऱ्यावर कधीही पाहिलेले नव्हते. तोही भावविवश होऊन दुःखसागरात बुडून गेला होता. मोठ्या कष्टाने सिद्धार्थ यांनी आपल्या मातापित्यांच्या प्रेमपाशातून स्वतःला सोडविले. त्यांनी जी समजूत काढली आणि आपले अलंकार व वस्त्रप्रावरणे इत्यादी सेवक छन्ना यांच्याकडे सुपूर्द करण्यासाठी ज्या ठिकाणी तो उभा होता त्या ठिकाणी जाऊन त्याच्या स्वाधीन केले. नंतर सिद्धार्थ गौतमाने आपले डोक्यावरील केस काढून टाकले. प्रव्रजेसाठी लागणारे आवश्यक वस्त्रे व भिक्षापात्र हे त्याचा चुलत भाऊ महानाम याने त्याला प्रदान केले. सिद्धार्थ गौतमाने ते वस्त्र धारण केले आणि प्रव्रजेसाठी लागणारी वस्त्रे व इतर वस्तू घेऊन तो राजा भारद्वाज यांच्याकडे जाऊन त्यांना प्रव्रजा देण्यासाठी नम्रपणे विनंती केली. भारद्वाजाने विधिवत परिवर्जांचा सर्व विधी पार पाडला आणि सिद्धार्थ गौतम बुद्ध हे परिव्राजक झाल्याचे जाहीर केले. सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी शाक्य संघाला दोन वचने दिली होती. ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी शाक्य आणि कोलीय यांचे युद्ध झाले, युद्ध ज्यावेळेस आरंभ झाले त्यावेळेस सिद्धार्थ गौतम बुद्धांनी त्यास युद्ध करण्यास नकार दिला आणि त्यामुळे शाक्य संघाने तो सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी संघाच्या विरोधात काम केले म्हणून त्यांनी त्यांना या दोन शिक्षा केलेल्या होत्या. एक तर parivraja स्वीकारणे आणि देश सोडून जाणे. तेव्हा त्यांनी ह्या विनाविलंब देश सोडून जाण्याचे सुद्धा लगेच ठरवले. प्रव्रजा स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणी जमा असलेला जनसमुदाय खूप मोठ्या प्रमाणात जमा झालेला होता, कारण अशा प्रकारची घटना त्यांनी कधीही अनुभवली नव्हती, डोळ्याने कधीही पाहिली नव्हती. प्रत्येकजण हा राजा सिद्धार्थ हा गृहत्याग कशा प्रकारे करीत आहे आणि कशा प्रकारे प्रव्रजा घेत आहे याचं अवलोकन करत होता. त्यांनी त्या ठिकाणी एक राजघराण्यातील पुरुषाने असा राजवैभव, आपले माता पिता, आपले छोटेसे बाळ, धनदौलत सोडून संन्यासाच्या जीवनाला सुरुवात कशा प्रकारे करीत आहेत हे प्रत्येकजण आपल्या डोळ्यांनी पाहत होता. सिद्धार्थ गौतम बुद्धांनी आश्रमांच्या बाहेर पाऊल टाकताच त्यांना प्रचंड जनसमुदाय दिसला आणि सर्वांना निरोप घेऊन ते अनोमा नदीच्या वाटेने जाण्यासाठी मार्गाचा अवलंब केला. जसे ते पुढे पुढे जात होते तसे थोड्या वेळाने मागे वळून पाहताच त्यांना तो सर्व जनसमुदाय मागे येत असताना दिसला. तेव्हा त्यांनी त्यांना सांगितले, हे जन हो, तुम्ही माझ्या मागे येऊ नका, माझ्या मागे येऊन काहीही होणार नाही आणि आता मी जे प्रव्रजा स्वीकारलेले आहे, मी जो संन्यास घेतलेला आहे, यामध्ये काही बदल होणार नाही. उलट तुम्ही परत जा आणि शाक्य आणि कोलीय यांचे जे युद्ध झाले आहे त्या युद्धाला तुमच्या ज्या जे काय मदत होईल, तुमच्या ज्याने मार्ग निघत असेल तर मार्ग काढून युद्ध थांबवा. आणि अशा प्रकारे सिद्धार्थ गौतम बुद्ध त्यांची विनंती केली की तुम्ही परत जा. तेव्हा जनसमुदाय त्यांची विनंती राखून परत मागे फिरला. सर्व त्यांचे जनसमुदायातील लोक आणि राजा sidharth आणि राणी प्रजापतीसुद्धा हे जनसमुदायासोबत परत फिरले आणि घरी येऊन ते शहरी येताच राणी प्रजापती यांना खूप दुःख झाले. सिद्धार्थाचे वस्त्र अलंकार हे पाहून तिचे रडू कोसळले. ती व्याकुळ झाली आणि तिने ते सर्व वस्त्र अलंकार दागदागिने तिने पद्मसरोवरात विसर्जित करण्याचे सांगितले. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमांनी संन्यास घेऊन आपला मार्ग पुढे आक्रमित केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.